हाय, जसं कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, आम्ही पोहोचलो सगळे नाशिकला to attend Harshal and Aishwarya's wedding. आणि जसं आम्ही आमच्या रूममध्ये चेक इन केलं, we received a box of goodies, ज्याला बघून स्नोई खूप खुश झाली आणि मग आम्ही पटापट रेडी झालो. बाय the way, हा ड्रेस तीन वेगळ्या वेगळ्या ड्रेसेसनी बनला आहे, so please don't ask for the link. आणि प्रकाश आणि स्नोई सुद्धा दोघंही खूप ब्युटिफुल दिसत होते. फायनली नवरदेव आणि नवरीची एंट्री झाली आणि मुलीवाले आणि मुलावाल्यांच्या मध्ये कार्निवलमध्ये खूप छान गेम्स झाले. We enjoyed some coconut water, स्नोईनी खाल्ले popcorn, we enjoyed some chaat. आणि ह्या आहेत प्रकाशच्या आत्या, म्हणजे नवरदेवची मम्मी, आणि त्या खूप सुंदर दिसत होत्या in all the outfits throughout the wedding. आणि स्नोईला तर खूपच मजा येत होती, स्पेशली तिला एवढं सगळं जंक खायला मिळत होतं म्हणून. आणि हो, तिथे एक स्मेलिंग स्टेशन पण होतं. This is first time that I am seeing something like this आणि एक खूप युनिक होतं. And their hashtag was really cute, "When mithai meets tiramisu." आणि फायनली कार्निवल संपला, पण त्याच फंक्शनला कंटिन्यू होतं हळदीचा program. So all of us were waiting for नवरदेव आणि नवरी आणि फायनली नवरदेवला हळद लागली आणि मग आली नवरी. ती पण खूप सुंदर दिसत होती, specially her earrings and the overall outfit. आणि इथे संपतोय हळदी आणि कार्निवलचे फंक्शन्स आणि संध्याकाळी आहे संगीत, so stay tuned for that. आणि मला फॉलो करायला विसरू नका. And yes, thank you so much for watching and following me.